झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.
तर प्रथमतः जय पर्यावरण मित्रांनो. तर आम्ही आज आलेलो आहे akole जे बस स्थानक आहे आपलं अकोल्यातलं, तिथं आलेलो आहे. जे तिथं गार्डन केलेलं आहे आणि आमदार साहेबांनी असं खूपच असं सुंदर बसस्टँड केलेलं आहे. तर तिथं जे गार्डन आहे तिथले दराडे साहेबांनी आम्हाला काल आमंत्रित केलं की बा तुम्ही आमच्या गार्डनमध्ये तुम्ही झाडं लावा. तर आम्ही आमच्या ग्रुपच्या माध्यमातून आपण आज तिथं वृक्षारोपण करतो आहे आणि तुम्ही बघतच असाल हे पाठीमागे आपण वृक्षारोपण केलेलं आहे. तर याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की 3 ते 4 महिन्यापूर्वी मी आमच्या आदिवासी भागात आम्ही पर्यावरण प्रेमी हा ग्रुप स्थापन केला. याचा मुख्य उद्देश काय आहे तर झाडे लावा, झाडे जगवा आणि झाडे जर वाचले तरच आपण भविष्यात जगू. आणि ही सुरुवात आम्ही आमच्या भागातनं केलेली. आम्ही 2 महिन्यात 10 ठिकाणी वृक्षारोपण केले. त्याच्यात शाळा परिसर असेल, मंदिर परिसर असेल, दवाखाना परिसर असेल किंवा मोकळा परिसर असेल. तसेच आम्ही 8 गावांमध्ये स्वच्छता अभियान देखील केले. स्वच्छता अभियानमध्ये जे गावामध्ये जे प्लास्टिक असतं ते आपले जनावरे खातात आणि त्यांनी कदाचित ते दगावू पण शकतात. तर एक उद्देश असा आहे आमचा का प्रत्येक गाव आज प्लास्टिकमुक्त झालं पाहिजे आणि प्रत्येक गावामध्ये पर्यावरणाची एक चळवळ उभी झाली पाहिजे. पर्यावरण जर वाचलं तरच आपण वाचू. तर मुख्य उद्देश असा आहे आपला की पर्यावरण जर वाचलं तरच आपण वाचू. तर आम्ही आजपर्यंत 8 ठिकाणी म्हणजे वृक्षारोपण केलेले, तर 9-10 ठिकाणी आम्ही प्लास्टिकचं अभियान घेतलेले आहे. तर या माध्यमातून आपल्याला एक सांगायचं आहे, आपल्या भागात जे तरुण वर्ग असेल, ग्रामस्थ असतील, महिला बचत गट असतील, जे जे महिला बचत गट असतील किंवा ग्रामस्थ असतील, त्यांनी सगळ्यांनी मिळून पर्यावरणावर काम करायचं आहे. आज बघतोय आपल्या पृथ्वीचं तापमान 47-48 डिग्री आहे. हे पुढच्या 25 ते 30 वर्षामध्ये 55-56 डिग्री होणार आहे आणि त्यावेळेला आपण लावलेले वृक्षसुद्धा जगणार नाही, मोठे झाडंसुद्धा जगणार नाही, कदाचित आपल्या पृथ्वीवर मनुष्यजातसुद्धा नष्ट होऊ शकते. त्यामुळं पुढचं जे संकट आहे ते संकट पाहून आपण आज हा उपक्रम चालू करतो आहे. तर त्या आम्ही जो ग्रुप स्थापन केला आहे आम्ही पर्यावरणप्रेमी, याचा उद्देशच हा आहे का ही चळवळ प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी घरोघरी ती पोहोचली पाहिजे. आणि आम्ही आज नव्याने पण एक उपक्रम चालू करतो आहे. जे शाळेतले मुलं आहेत त्या शाळेमध्ये आम्ही जाऊन स्वतः आम्ही त्यांना पर्यावरण मार्गदर्शन करणार आहे. आम्ही त्या माध्यमातून जर ते मुलांमध्ये जर ती संकल्पना रुजली पर्यावरणाची, झाड जर लावलं तरच आपण जगू शकतो, तर ते एक आम्ही उपक्रम चालू करणार आहे. तसेच आमचा आदिवासी भागात जे डोंगरांना आगी लागतात किंवा लावल्या जातात त्याच्यावर पण आम्ही भविष्यात जनजागृती पण उपक्रम आम्ही करणार आहे. तसेच जे आपण म्हणतोय शहर असेल, राजूर असेल किंवा akole असेल, शहरामध्ये सुद्धा आज प्लास्टिक खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. तिथंसुद्धा आपण प्रत्येकाने जितका कमीत कमी आपल्याला प्लास्टिकचा कचरा कमी करता येईल तेवढं करावं. आणि या आम्ही पर्यावरण प्रेमी ग्रुपचा उद्देश हाच आहे की प्रत्येकाने पर्यावरणावर काम केलं पाहिजे. प्रत्येकानं आपलं आपलं बघतोच आहे, नोकरी बघतोय, प्रत्येकाचं बघतोय, पण पर्यावरण जर वाचलं तरच आपण वाचणार आहे. याचं गांभीर्य म्हणजे आता कोणाच्या लक्षात येत नाही आहे, पण पुढच्या 25-30 वर्षात हा एक मोठं संकट असणार आहे. कोरोनाच्या काळात बघितलंच असेल आपण ऑक्सिजनची किंमत किती आहे. तर ऑक्सिजन खूप महत्त्वाचं आहे मानवाला. आम्ही मवेशी भागात असेल किंवा आमच्या आदिवासी भागात असेल, वृक्षारोपण काम करत असताना आम्ही तुळशींना खूप महत्त्व दिलेले आहे, का जी तुळस 24 तास 100% ऑक्सिजन देत असते.
नमस्कार मित्रांनो, आज आपण जिथं उभं आहे ही जागा कुठला एक पिकनिक स्पॉट नसून हा akole बसस्थानकाचा नव्यानेच नावारूपास येणारे हे गार्डन आहे. आणि या गार्डनची उभारण्याची मागची प्रेरणा अशी आहे का जो आपल्या बसस्थानकावर येणारा प्रवासी आहे, या प्रवाशांना नुसतंच प्रवास करण्याबरोबरच वातावरणसुद्धा आल्हाददायक व्हावा आणि सुंदरता दिसावी आणि या akole शहराच्या नावलौकिकामध्ये भर पडावा म्हणून आपण हे सुंदर असं गार्डन या बसस्थानकाच्या परिसरामध्ये देण्याचं ठरवलेले आहे. आणि ह्या 2025 सालामध्ये एसटी महामंडळाचा एक नव्यानेच उपक्रम आलेला आहे. तो उपक्रम असा आहे का स्वच्छता व सुंदर बसस्थानकाचा अभियान आहे. या अभियानांतर्गत महाराष्ट्रात बसस्थानकाची स्वच्छता व सुंदर याचे 3 असे सर्वेक्षण होणार आहे. तर हे याच्या अगोदर 2 सर्वेक्षण होऊन गेलेले. तर या akole आगाराने पहिल्या सर्वेक्षणामध्ये 100पैकी 94 असे गुण मिळवलेले आणि दुसऱ्या सर्वेक्षणामध्ये आपल्याला 100पैकी 98 गुण मिळालेले. म्हणजे पहिल्या सर्वेक्षणापेक्षा दुसऱ्या सर्वेक्षणाला अधिकाधिक जागरूकता निर्माण करून कर्मचाऱ्यांचा सहभाग घेऊन अतिशय सुंदर असं कामकाज या डेपोने केलेलं आहे. आणि त्याचाच एक परिपाक म्हणून हे आपण सुंदर असं हे गार्डन इथं डेव्हलप केलेलं आहे. आणि याच्यामध्ये एक सांगायचं झालं तर 2 ते 3 दिवसापूर्वी आपल्याला पर्यावरणप्रेमी आपले राजूर मवेशी भागातील असे युवक भेटलेले आणि त्या युवकांनी त्यांचे नाव आहे राहुल राऊत, रमेश लेंडे, सुनील कवडे, सुनील बांडे, त्याच्यानंतर कोंडार, अशा या युवकांनी आम्हाला आज सकाळपासूनच त्यांची जी पर्यावरणाविषयी काम करण्याची जी थीम आहे ती समजून सांगितली. अतिशय स्तुत्य असं त्यांचं कामकाज आहे आणि त्यांनी इथून पाठीमागं जे कामकाज केलं त्याची पण माहिती आम्हाला दिलेली. आणि इथं सकाळपासून त्यांनी स्वतःच्या कामकाजाची चुणूक दाखवलेली. त्यांनी सुंदर अशी झाडं या akole बसस्थानकाच्या ज्या गार्डनमध्ये लावलेले आहे आणि खूप असं छान त्यांचं योगदान आहे. तर त्यांनी अजूनही आम्हाला सांगितलं का तुम्हाला अजूनही जर काय करायचं असेल तर आम्हाला अवश्य सांगा, आम्ही अजूनही बी तुम्हाला मदत करू आणि हा परिसर कसा स्वच्छ होईल हे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्यांनी जे पर्यावरणाविषयी त्यांचं जे सखोल असं मार्गदर्शन आहे, खूप असं सुंदर त्यांची व्यूहरचना आहे आणि खूप असे कामाची त्यांचा खूप उपयोग चांगला आहे. असो, त्यांनी आम्हाला जे कामकाजाला किंवा या मोहिमेला जी मदत केली याबद्दल अकोले आगार त्यांचं ऋण व्यक्त करतोय, आभार व्यक्त करतोय आणि त्यांचं अभिनंदन पण करतोय. धन्यवाद.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियानाअंतर्गत सध्या अकोले आगाराचा हा दुसरा क्रमांक चालू आहे. तसे पाहायला गेलं तर अकोले आगाराच्या पहिल्या सर्वेक्षणमध्ये 94 मार्क पडून राज्यामध्ये दुसरा नंबर आला होता आणि दुसऱ्या सर्वेक्षणमध्ये 98 नंबर ते 98 मार्क पडलेले आहेत. तसं पाहायला गेलं तर आज आमची एकच म्हणजे टार्गेट आहे की आम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिला क्रमांक मिळवायचा आहे. त्याच्या अनुषंगाने अकोले आगारातील सर्व कर्मचाऱ्यांनी म्हणजे प्रत्येकाने जी एक प्रकारची जी देणगी दिली, प्रत्येकाने जी देणगी देऊन हे सर्व झाडं सगळे डेव्हलप केले, नंतर जी स्वच्छता करून दिली, त्यातल्या त्यात म्हणजे पाहायला गेलं तर आहे ना, आज ही जी बाग निर्माण झालेली आहे ह्याच्यामध्ये आगारातील प्रत्येक कर्मचाऱ्याचं व तसेच हे जे पर्यावरण प्रेमी आहेत आपल्या अकोले <clears throat> तालुक्यातील, त्यांनी पण एवढं मोलाचं मार्गदर्शन करून आम्हाला मदत केली. त्याच्यामुळे हे एवढं स्वच्छ आणि एवढं सुंदर असं एक गार्डन तयार झालेलं आहे.
श्री हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छता मोहीम या योजनेअंतर्गत आता अकोले आगारामध्ये म्हणजे स्वच्छता मोहीम जी राबवली जाते यामध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याचा हा खूप मोठा हातभार आहे. यामध्ये कर्मचाऱ्याचा असेल, आमदार साहेबांचा असेल, इथल्या स्थानिक जे आस्थापना धारक आहेत त्यांचा असेल व सर्वांचा. किमान आज म्हणजे पार्किंगवाले गाड्यांना जरी सांगितले गाडीवाल्यांना की बाजूला पार्किंग करा तरी म्हणजे त्यांचं सहकार्य होतं आहे, तर ते सूचनांचं पालन करतायत. तर यामध्ये सर्वांच्या मार्गदर्शनाने येथील जे पर्यावरण प्रेमी असतील किंवा अन्य अन्य ज्यांचे आम्हाला मार्गदर्शन लाभले त्या सर्वांच्या मार्गदर्शनानं आज आमचा दुसरा क्रमांक आहे राज्यस्तरीय. तर पहिल्या क्रमांकासाठी आज सर्व आगारातील कर्मचारी व सर्वच मिळून आपण प्रयत्न करतोय, तर नक्कीच त्याला यश आपल्याला मिळेलच, ही 100% आपल्याला खात्री आहे व या अनुषंगाने आपण जे प्रयत्न करतोय त्याला यश लाभेल, एवढं बोलून थांबतो.
आज स्वच्छता अभियानांतर्गत सर्व अकोले आगारातील कर्मचारी, प्रशासकीय वर्ग अधिकारी सर्व हे सहकार्य करत आहेत. त्यामुळे आज आपल्या अकोले आगाराचा प्रथम सर्वेक्षण, पहिलं जे सर्वेक्षण झालं त्यातही चांगले गुण मिळून आपला आगार नावलौकिक केलेला आहे. तर दुसऱ्या सर्वेक्षणमध्ये सुद्धा पहिल्या सर्वेक्षणापेक्षा अधिक गुण मिळून अकोले तालुका हा राज्यस्तरावरती पहिला क्रमांक मिळेल या आशेने पुढचं पाऊल टाकत आहे. आता हे तिसरं सर्वेक्षण येत्या काही दिवसात होणारच आहे. त्यासाठी अकोले आगारातील सर्व कर्मचारी तसेच त्याच्याहून आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे आगार व्यवस्थापक, अधिकारी वर्ग हे वेळोवेळी प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीला कुठे मार्क आपल्याला आहेत त्या गोष्टीचं अनुकरण करून हे गोष्ट इथं बदलायला हवी किंवा यानुसार आपल्याला हे बदल आपल्या आगारासाठी करण्यात येणार आहेत किंवा आवश्यक आहेत, त्यानुसार ते करून घेत आहेत. त्यात आमच्या ह्या बागेसाठी जे सर्व कर्मचाऱ्यांनी प्रयत्न करून ही बाग फुलवलेली आहे, त्यासाठी आपल्या ह्या बागेला सुद्धा चांगले उत्तम गुण मिळेल. ह्या बागेसाठी आणखीन एक योगदान केलं हे पर्यवेक्षक प्रेमी अकोले तालुक्यातील, त्यांनी सुद्धा आम्हाला ह्या बागेसाठी खूप छान मदत केलेली आहे, त्यासाठी सर्वांचे धन्यवाद.
हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे या सर्वेक्षणामध्ये आपल्या पहिल्या सर्वेक्षणामध्ये 100पैकी 94 गुण मिळाले, महाराष्ट्रात दुसरा नंबर आलेला आहे. तसेच दुसऱ्या सर्वेक्षणामध्ये 100पैकी 94 गुण मिळून 98 गुण मिळाले आणि तिसऱ्या सर्वेक्षणामध्ये ही 100पैकी 99 किंवा 100पैकी 100 गुण मिळून महाराष्ट्रामध्ये पहिला नंबर येईलच याची खात्री आम्ही सर्व कर्मचारी देतो. आणि पर्यावरण प्रेमी यांनी आम्हाला अकोले आगारास जे झाडे दिले त्यांच्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.